TURNING POINT चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे. बघा, BMC कार्यकारी सहाय्यक लिपिकची जे काही पेपर चालू आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आज जे काही फर्स्ट शिफ्ट झालेलं आहे, आज आहे 3 डिसेंबर फर्स्ट शिफ्ट आणि काल 2 डिसेंबरच्या तिसऱ्या शिफ्टचे काही प्रश्न आपल्याला सविस्तर मिळाले आहेत, तर त्या संदर्भात पाहू. स्वप्नील चव्हाण सर आपले विद्यार्थी किंवा आपले मित्र आहेत, त्यांनी पाठवलेला आहे. आज पेपर होता, त्यांचा मेसेज जसा आला आहे तसं मी टाकलेला आहे. सगळा करंटवर भर होता आणि तीही 2023मधील ना स्पेशली. आता BMCवर काय प्रश्न आले, 5-6 प्रश्न आले, परंतु BMCमधील बँक, वार्ड आणि हॉस्पिटलवर कदाचित ती कोणाच्या वाचनात देखील आलेलं नसेल. आता रिजनिंग, सगळं रिजनिंग होतं, बुद्धिमत्ता काही नव्हतं असं त्यांचं, आपलं बुद्धिमत्ता होतं, मॅथ नव्हतं असं त्यांचं म्हणणं आहे. प्रश्नपत्रिकाची लेवल जी होती मॉडरेट म्हणजे मध्यम, एकदम सोपा बी नाही, एकदम हार्ड पण नाही. आणि प्रश्न जे होते किंवा प्रश्न जे होते टाईम कन्झ्युमिंग असे होते. मुंबईवर प्रश्न होते, परंतु कसं होते प्रश्न त्यांच्या म्हणण्यानुसार की वार्ड असतील, हॉस्पिटल असतील यावर होते. आणि 2023चे करंट अफेअर्स म्हणजे बघा, उपलष्कर प्रमुख कोण आणि त्यांची नियुक्ती कधी झाली असं प्रश्न होता असं त्यांचं म्हणणं आहे. बरं, GK GS confusing होतं, बुक निर्देशांकावर प्रश्न होता, राज्यसेवेला जे प्रश्न आत्ता आला होता त्यावर देखील होता, नारी विधेयकावर प्रश्न होता, BMCमध्ये कोणते क्षेत्र येत नाही असा काहीतरी प्रश्न होता म्हणे, पण एक अंदाज यावा म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. मराठी व्याकरण बघा, पॅसेज होता, प्रश्न देखील लेंदी होते. आता ही आपल्याला एवढं मिळालं आहे. इंग्रजीला पण कसं होतं असंच होता पॅसेज आणि वोकॅबलरी अशी होती की ते अवघड होतं. मनी पण असं की जे कधी वाचण्यात आलेलं नाही असं काहीतरी मनी होते असं त्यांचं म्हणणं आहे. बरं, ते पाहिलं. आता ढोबळमानानं आपल्याला तेवढं मिळालेलं आहे. 3 डिसेंबरचे आणखी प्रश्न मिळाला, आपण ते व्हिडिओ बनवून तुम्हाला पाठवूच, परंतु 2 डिसेंबरचे जरा सविस्तर प्रश्न मिळालेले आहेत. बघा, 2 डिसेंबर SHIFT 3 आपण मराठीबद्दल पाहूया. प्रयोगवर 3 प्रश्न होते, अलंकारवर 1, लेखक टोपणनावेवर 2. याच्यावरती मी सविस्तर व्हिडिओ दिलेला आहे, जवळपास 40 लेखक साहित्यिक यांचं टोपणनाव मी दिलेलं आहे, बरोबर. आज देखील असू शकते आलेलं, काय अडचण नाही, किंवा येणाऱ्या काळात असू शकते, त्यामुळे रिस्क घेण्यापेक्षा 40 नावं आहेत तेवढं वाचून जा. मनी 2, 2 प्रश्न वाक्य केवळ वाक्य मिश्र वाक्यावर सेकंड शिफ्टमध्ये होतं. उतारा 5 समानार्थी शब्द कावळा काहीतरी होता, मग जोड्या लावा, समूहदर्शक शब्द होते आणि जोड्या लावा असा प्रश्न होता. जोड्या जुळवामध्ये विधेय ओळखा, जोड्या जुळवा काहीतरी होता, विधेय ओळखा असा होता. आणि रिजनिंगवर प्रश्न होता. थर्ड शिफ्टमध्ये रिजनिंगवरच प्रश्न होता, रिजनिंगच्या बाहेर प्रश्न नव्हता, मॅथवर नव्हता. मग आता रिजनिंगमध्ये काय काय प्रश्न होते 2 डिसेंबरच्या थर्ड शिफ्टला ते बघा. सिटिंग अरेंजमेंट 4 प्रश्न, पदावली 4 प्रश्न, दिशा, नातेसंबंध बरोबर, विसंगत घटक ओळखा. आता GK third shift BMC second 2 डिसेंबरचे ते बघा, तर ते BMC 2024मध्ये सिग्नलवर किती दिवे लावले होते. आता ते असे प्रश्न विचारणं म्हणजे काय, ठीक आहे. आता मुंबईवर होता ती BMC अर्थसंकल्पावर 2 प्रश्न आणि ही PDF मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. नाल्यावर प्रश्न होता, म्हणजे नाला कोणता समुद्राला किती असे नाले आहेत किती समुद्रात जाऊन मिळतात, म्हणजे त्याच्या ड्रेनेज सिस्टीमवर मलनिस्सारण हे काय असेल ते. मुंबई येथे जन्मलेल्या मुलाची नोंद कोण घेतं अशा प्रकारचा प्रश्न होता. त्यानंतर हलने लढाऊ विमान कोणते तयार केलेले आहे हे 2023मध्ये प्रश्न होता. नरेंद्र मोदी यांनी कोणत्या लढाऊ हेलिकॉप्टर बसले हे असा प्रश्न होता. जम्मू काश्मीर विधी सेवा प्राधिकरणाचे उद्घाटन कुणी केले? CISFच्या पहिला प्रमुख कोण होत्या? हे आपण करंट अफेअर्समध्ये होतं, मला देखील आता आठवत नाही. 2023 वर 4 ते 5 प्रश्न होते करंट अफेअर्सवर, पुन्हा म्हणजे टोटल 7-8 प्रश्न होते करंट अफेअर्स 2023. आशियाई बॅडमिंटन चषक 2024 कुणी जिंकली? क्रीडा परिषद, क्रीडावर प्रश्न होते, परिषदेवर प्रश्न होता असं म्हणणं आहे. 4-5 मिनिटामध्ये एवढाच वेळ पण माहिती देतो. एक्स्ट्रा जर काही आले तर आपण ते व्हिडिओ बनवून देऊ. आणि BMC भरती या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला एक्स्ट्रा माहिती आपण अपलोड करत आहोत किंवा लगेच ते माहिती मिळाली की फॉरवर्ड करत आहोत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.